शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की. कदमांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार केराम साहेब, ज्यांनी आपल्याला संबोधित केलं ते सन्माननीय आमदार पाडवी साहेब, सन्माननीय उपस्थित सन्माननीय आदरणीय मोदी साहेबांना या ठिकाणी आपल्याला तिसऱ्यांदा निवडून द्यायचं आहे. आपण बघितलं असेल, 2014ला मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून या देशाच्या सुरक्षिततेसाठी निश्चितपणानं जे जे उपाय करायला पाहिजे ते आदरणीय मोदी साहेबांनी केले. आज देश सुरक्षित आहे. पूर्वी वेगवेगळे देश, आजूबाजूचे देश आपल्याकडे डोळे वटारत होते. आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण बघितलं असेल तर जगामध्ये कुठलाही देश पूर्वी जे वटारत होते त्या सर्वांचे डोळे तिरपे करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. मोदी साहेबांना आपण बघितलं असेल की पूर्वी मोदी साहेबांना जे देशामध्ये येण्यासाठी परवानगी देत नव्हते वेगवेगळे देशवाले, पण आज त्या ठिकाणी मोदी साहेबांचं स्वागत करतायत, मोदी साहेबांना बोलून त्यांना पुरस्कार देत आहेत, मोदी साहेबांचं मार्गदर्शन घेत आहेत. अशा पद्धतीनं एक चांगलं नेतृत्व या जगापुढे आलेलं आहे. आणि म्हणून मोदी साहेबांनी वेगवेगळ्या विषयामध्ये वेगवेगळ्या देशांना मदत केली असेल. कोरोनाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं असेल, लस आपण 130 देशांना भारताने लस पुरवली आहे. संकटाच्या काळामध्ये आपला देश धावून जातो आहे आणि अशा पद्धतीने असे एक चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालं आहे. मला आपल्याला सांगायचं आहे, या ठिकाणी विरोधक विकासावर काही बोलत नाही, काहीतरी लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, लोकांमध्ये खोटं बोलायचं आणि मतं मिळवायचा काम धंदा करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. आपण बघितलं असेल, आदरणीय मोदी साहेब यांनी लोकसभेमध्ये भाषण करताना सांगितलं होतं, जब तक ये मोदी पंतप्रधान है तब तक बाबा साहब आंबेडकर संविधान कोई बदल नहीं सकेगा.
आणि त्याचबरोबर तुम्ही काल परवा सांगितलं असेल, नागपूरला रामटेकला आले असताना मोदी साहेबांनी सांगितलं, जब तक सूरज और चांद रहेगा तब तक बाबा साहब का संविधान कभी नहीं बदलेगा. आपण तुम्ही बघितले सूर्य आणि चंद्र किती दिवस राहील सांगा मला. आणि अशा पद्धतीनं संविधान बदलणार म्हणतात, आपल्याला सांगितलं पाहिजे. आपण म्हणतो अब के बार 400 पार, 400 पार हे केले तर संविधान बदलणार, आपल्याला सांगितलं पाहिजे. आज सुद्धा आपल्याकडे भाजपाचे 306 खासदार आहेत, त्याचबरोबर जवळजवळ 150 खासदार आपल्या सहयोगी आहेत. असं असताना आपण आज 400च्या वर आहोत. त्याचबरोबर या देशामध्ये जितके राज्य आहे त्याच्यामध्ये 2/3 राज्य हे आपले भाजपचे आणि सहयोगी पक्षाचे आहे. आपल्याला जर काही बदलायचं असेल तर आपल्याला पाहिजे तेवढी संख्या आज आपल्याकडे आहे. म्हणून आपण 370 कलम बदललं त्याच्यामुळे बदलू शकलो. आपल्याला बदलायचं असतं तर हे बाकीच्या गोष्टीची गरज नव्हती. आजही आपल्याकडे तेवढं बहुमत आहे, आजही आपण बदलू शकलो असतो. पण आदरणीय मोदी साहेबांनी वारंवार सांगितलं आहे की मी आहे तोपर्यंत आदिवासी असतील, दलित बांधव असतील, विमुक्त भटक्या जमाती असतील किंवा ओबीसी असेल, यांचं आरक्षण बदलणार नाही. आणि अशा पद्धतीनं काँग्रेसवाले सांगतात की आरक्षण हे बदलणार. आज ऐकत नाही मी राजकारणात 95 साली आलो. माझ्या अगोदर पण आम्ही सभांना जायचो, तेव्हा पण काँग्रेसवाले सांगायचे हे भाजपवाले आले, त्यावेळेला जनसंघ होतं, जनसंघवाले आले त्याच्यानंतर जनता दल होतं, तेव्हा सांगायचे हे आले तर आरक्षण बदलणार. या जगामध्ये कोणाचा बाप जन्माला नाही आला जो आमचं आरक्षण बदलू शकेल, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलतात, दुसऱ्या बाजूला समान नागरी हक्क कायद्याची गोष्ट करतात. आपल्याला सांगितलं पाहिजे की समान नागरी हक्क कायदा आपण भाजपाचं सरकार आहे आपल्या उत्तराखंडमध्ये, तर त्या उत्तराखंडमध्ये आपण त्या ठिकाणी समान नागरिक हक्क कायदा भाजपाने आणला. आणि त्या ठिकाणी आणला असताना त्यांनी सांगितलं आदिवासींना हा कायदा लागू होणार नाही म्हणून. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी पक्षाचं धोरण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून अशा भूलथापांना आपण बळी पडू नका. जे सरकार आपल्या हिताचं आपलं संरक्षण करतं त्याच्या बरोबर राहिलं पाहिजे. आपण बघितलं असेल आदरणीय मोदी साहेबांनी केंद्र सरकारमधून हर घर बिजली योजना आणली. गोरगरीब माणसाकडे लाईट नव्हता, त्याला लाईट देण्याचं काम केलं. आमच्या गोरगरीब माणसाकडे गॅस नव्हता, उज्ज्वला गॅस आणून सर्व भगिनींचं त्या ठिकाणी निश्चितपणानं जे काही उज्ज्वला गॅस यायच्या अगोदर धुळीमुळे होणारे रोग असतील त्याच्यापासून संरक्षण देण्याचं काम केलं. आता जलजीवन मिशन योजना आणली आहे. त्या जलजीवन मिशन योजनेचं नाव काय आहे? हर घर नल से जल. आणि तो नळ आहे तो आमच्या भगिनींच्या मोरीपर्यंत देण्याचं त्या योजनेमध्ये आहे. अशा पद्धतीनं महिलांना सुरक्षिततेबरोबर त्यांना काम कमी झालं पाहिजे, ताण कमी पडला पाहिजे आणि त्यांचंही आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने मोदी साहेबांनी निश्चितपणानं चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर G20 बघितलं आपण, G20च्या माध्यमातून आपल्या देशामध्ये वेगवेगळे उद्योग आले पाहिजे, देशातील आमच्या तरुण मित्रांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे आणि अशा पद्धतीनं G20 इथे करून लाखो लाखो करोड रुपयाचं या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी आलेलं आपण बघितलं असेल. मला आपल्या आदिवासी बांधवांना सांगायचं आहे, आपल्या केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, मुलांच्या शिक्षणासाठी आपण बघितलं असेल एकलव्य मॉडेल इंग्लिश स्कूल आपण प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी मंजूर केले केंद्र सरकारनं, आपण राज्य सरकारने पण मंजूर केले आहे. सर्वीकडे मुलांच्या शिक्षणाची चांगली सोय आपण केलेली आहे. चांगल्या इमारती बांधून त्या ठिकाणी एकलव्य ॲप सारखे आपण ॲप काढलेले आहे. त्याच्या माध्यमातून जे पोरं सुशिक्षित बेरोजगार आहे आदिवासी बांधव, त्यांनी त्याच्यावर नाव अपलोड करायचं, नोकरी पाहिजे किंवा व्यवसाय करायचा असेल तर त्यांना आपण प्रशिक्षण देतो आहे आणि प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी किंवा व्यवसाय देण्यासाठी निधी उपलब्ध करून देतो आहे. आणि अशा पद्धतीनं शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, आता घरकुलांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगितलं पाहिजे. आम्ही मधल्या काळामध्ये मी गावगाव फिरायचो त्यावेळेला लोक सांगायचे, साहेब आम्हाला घरं मिळाली नाही. म्हणून मी मंत्री झाल्यानंतर एक वर्षाच्या आत मी सर्वांचा सर्वे केला, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती आदिवासी बांधवांना घर नाही आणि हा सर्वे केल्यानंतर 2 लाख आदिवासी बांधवांना घरं नाही. त्या 2 लाख आदिवासी बांधवांसाठी मी मागच्या वर्षी 93,000 घरकुलं मंजूर केली, या वर्षी 1.25 लाख घरं मंजूर केलेली आहेत. आणि मला सांगायचं आहे आपल्याला, मला आपल्याला सांगायचं आहे की ज्या माणसाला घर नाही, दर यादीत नाव नाही आणि जो पात्र आहे, या सर्वांना 2 वर्षामध्ये 100% घर द्यायचा निर्णय आम्ही केलेला आहे. प्रत्येक आदिवासी माणसाला घर राहील आणि त्याचबरोबर त्याला त्याच्या घरावर सोलर बसवण्याचं सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे, जेणेकरून त्याच्या घरावर सोलर बसेल, त्याला एकदा सोलर बसवल्यानंतर विजेची गरज पडणार नाही. अशा पद्धतीनं यावेळेला मोदी साहेबांनी हेही जाहीर केलं आहे की आपण सर्वीकडे सोलरची व्यवस्था करू, मोफत सोलरची व्यवस्था करू, जेणेकरून आमच्या सर्व या भारतीय नागरिकांना विजेचं बिल भरावं लागणार नाही आणि अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी त्यांनी निश्चितपणानं केलेली आहे.
आणि आम्ही पूर्वी काय होतं की गावं गावं आहेत, त्या गावांमध्ये आता जागा नाही घर बांधायला, आणि त्याच्यासाठी पूर्वी आपण 50,000 रुपये देत होतो. आता आपण 1 लाख रुपये आपण घराला जागा घेण्यासाठी त्या ठिकाणी आपण देतो आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घर बांधण्यासाठी जागा गावामध्ये विकत घेता येईल, त्याचीही आपण तरतूद केलेली आहे. मला वनपट्टे धारकांना सांगायचं आहे, ज्यांना ज्यांना वनपट्टे मिळालेले आहेत त्या वनपट्ट्यामध्ये तुम्हाला जेमतेम विहीर खोदू द्यायचे किंवा विहीर खोदू देत नव्हते, म्हणून आम्ही एक क्रांतिकारक निर्णय या देशामध्ये आपल्या राज्य सरकारनं घेतला आहे. ज्यांच्याकडे वनपट्टे आहे त्यांना आता त्या ठिकाणी विहिरी खोदता येईल, त्याला बोरही करता येईल, त्या ठिकाणी इलेक्ट्रिक पोल बी टाकता येतील, त्याला त्या ठिकाणी घरही बांधता येईल, त्याला गोडाऊनही बांधता येईल, त्याला त्याचबरोबर गोठेही बांधता येईल, त्या ठिकाणी जमीन सपाटीकरणही करता येईल, झाडंही लावता येईल, रस्ताही काढता येईल. अशा पद्धतीचा निर्णय घेतल्यामुळे तुम्हाला बाकीचे जे शेती करतात त्याच पद्धतीची शेती तुम्हाला करायला आता संधी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर शेती करत असताना जे वनपट्टेवाले आहेत त्यांना आपण कर्जही त्याच्यामध्ये देतो आहोत. त्याचबरोबर कुसुम नावाची योजना आहे, विहीर आणि सोलर त्या ठिकाणी, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्या योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही आता एक क्रांतिकारी निर्णय आम्ही घेतलाय. पूर्वी आपण आदिवासी बांधवांना जीप देत होतो, ट्रक देत होतो, ट्रॅक्टर देत होतो, गाई म्हशी बकऱ्या देत होतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या कोणाला इलेक्ट्रिक सुधारायचं, मोबाईल सुधारायचे, असे काही वेगवेगळे तुम्ही छोटे मोठे व्यवसाय करत होता. त्यावेळेला आम्हाला वरती केंद्र सरकारमधून निधी मिळायचा आणि तो निधी फार तुटपुंजी असायचा. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता केंद्र सरकारच्या सर्व योजना, समाज कल्याणच्या सर्व योजना, विमुक्त भटक्या जमातीच्या सर्व योजना, अपंगांच्या सर्व योजना, ओबीसीच्या सर्व योजना आपण एकत्र केल्या आहे. आणि एकत्र करून आदिवासी विकास विभागाची शबरी वित्तीय महामंडळ हे योजना तयार केली आहे. आणि त्या योजनेच्या माध्यमातून ज्या ज्या आदिवासींना गरज आहे त्या सर्वांना आपण त्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा या ठिकाणी आपण निर्णय घेतलाय. अशा पद्धतीने आदिवासी बांधव पायावर उभा राहिला पाहिजे आणि तो मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, ही भूमिका आपण सातत्यानं घेतली. आणि त्यामुळे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आपल्या आदिवासी बांधवांच्या हिताच्या गोष्टी आपण करायला लागलो आहे. त्याचबरोबर गावाकडचे रस्ते असतील, गाव पाडे वस्त्या मशानभूमी, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचबरोबर शाळा, आश्रमशाळा, अंगणवाड्या यांना जोडण्यासाठी भगवान बिरसा मुंडा नावाची योजना आपण आणली आहे. या पुढच्या काळामध्ये तुम्हाला पुढील 2 वर्षामध्ये एकही गाव, पाडे, वस्ती आणि मी सांगितलं तसं तुम्हाला दिसणार नाही की तिथे बारामाही रस्ते नाही. त्याच्यासाठी सर्वसाधारणपणे आपण 5000 कोटीची तरतूद सुद्धा केलेली आहे, जेणेकरून आमचा आदिवासी बांधव किती पाऊस पडला तरी या पाड्यावरून त्या पाड्यावर किंवा दवाखान्यावर, शाळेमध्ये जाता येईल याची सुद्धा आपण तरतूद केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्या सरकारनं चांगल्या रीतीने आदिवासी बांधवांचा विचार केला आहे. माझ्या अगोदर 3 वर्ष काँग्रेसचे मंत्री होते, त्यांनी पैसा सुद्धा खर्च केला नाही, तुम्हाला एक नया पैशाची योजना दिली नाही. मी पूर्वी 2004 ते 9च्या काळामध्ये मी मोठ्या प्रमाणामध्ये योजना दिल्या. हिम्मतनगरला पण आलो होतो, हदगावला पण आलो होतो, किनवटला पण आलो होतो, लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. आणि म्हणून आता मंत्री झाल्याबरोबर आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण आदिवासी बांधवांना जितके सक्षम करता येईल, मुख्य प्रवाहामध्ये आणता येईल तशा पद्धतीच्या योजना करून आपल्याला मदत करण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्याला करताय. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, जे माणसं तुमच्या हिताचं सांगतात, तुमच्या संरक्षणाचा विचार करतात, त्या माणसांच्या तुमच्या माणसांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आपण बघितलं असेल की ह्या योजना या आता मधल्या काळामध्ये मिळाल्या. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी केंद्र सरकार जितकं देत आहे तेवढं राज्य सरकार देत आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आलं पाहिजे म्हणून इरिगेशनचे प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणामध्ये मंजुरी होताना दिसत आहे. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, आपण स्वतःच बघा, जे खोटे भूलथापा देतात त्यांना बळी पडू नका. आपण बघितलं असेल अशोक चव्हाण साहेबांसारखे मोठे मोठे नेते आज भाजपमध्ये जात आहेत का? त्यांना विश्वास उरला नाही. या राज्यामधले मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे नेते आज सुद्धा भाजपमध्ये जाताना दिसत आहेत. म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की बाबूराव कदमांसारखा एक होतकरू या ठिकाणी खासदार म्हणून उभा आहे आणि त्यामुळे त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. आपण बघितलं असेल ज्या पद्धतीनं एकलव्यांना त्याने धनुष्यबाण इतकी चांगले चालवतं, धनुर्विद्या कोणी शिकवली नसताना पुटा बांधून त्यांनी धनुष्य कसं चालवलं पाहिजे धनुर्विद्या त्यांनी शिकली. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बाबूराव कदम आहे, बाबूराव कदमना सुद्धा त्या धनुष्यबाण त्यांच्याकडे आहे. त्या धनुर्विद्या ते निश्चितपणानं शिकून तुमच्या आपल्या सर्वांच्या विकासासाठी, सर्वांच्या संरक्षणासाठी आपल्याला निश्चितपणानं ते मदत करतील. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, बाबूराव कदमची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा अशी आपल्याला नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा, जय आदिवासी.
धन्यवाद.